आज आम्ही नाशिक जिल्हा व चांदवड तालुका व चांदवड शहरामध्ये आहे. गेले 7 ते 8 वर्ष झाले हे कर्मचारी, सफाई कर्मचारी आपल्या नगर परिषदेमध्ये काम करत आहे. 2 मिनिटं चला मध्ये चला.
नका रे.
बरोबर घेता ना? बरं का? हे कर्मचारी गेले 7 ते 8 वर्ष झाले आपल्या चांदवड नगर परिषदेमध्ये काम करत आहे. 4 महिने झाले या कर्मचाऱ्यांना घरामध्ये 4 महिने झाले. ह्या 4 महिने झाल्यामुळे यांच्याकडे ह्या नगर परिषदेने व ठेकेदाराने या कर्मचाऱ्यांचा पगार सुद्धा केलेला नाही. पगार केला नसल्यामुळे या लोकांनी कोणाकडे न्याय मागायचा असा मोठा प्रश्न पडलेला आहे. घरामध्ये या लोकांच्या अन्नधान्य नाही, घरामध्ये किराणा नाही, गॅस नाही.
गॅस नाही.
आज ह्या मुलांना हे जे कर्मचारी, सफाई कर्मचारी ह्या चांदवड शहरामध्ये या कर्मचाऱ्यांच्या मुलांचं ऍडमिशन करायचंय, पण ह्या ऍडमिशन करायला ह्या मुलांकडे सुद्धा पैसे नाही. तर आपल्या मुलांचं व विद्यार्थ्यांचं ऍडमिशन कसं करायचं हा एक मोठा प्रश्न या कर्मचाऱ्यापुढे पडलेला आहे. मला किती काय नाव तुझं?
करण हरिभाऊ कापसे.
करण हरिभाऊ कापसे. काय प्रॉब्लेम आहे तुझा?
जोरात सांग,
काय
पगार झाला नाही गेल्या 4 महिन्यापासून.
जोरात सांग ना.
गेल्या 4 महिन्यापासून पगार झाला नाही.
म्हणजे तिला असेल ना पगार तुम्हाला साहेबांनी? बघा 4 महिन्यापासून त्याला पगार नाही. किती दिवस झाले?
होय.
4 महिने झाले तसा पेमेंट नाही आम्हाला. आमच्या मुलाबाळांना काही आम्ही खाऊ घालू. आमच्या मुलाबाळांचं आता
शाळा सुरू.
शाळा सुरू झाल्या, त्यांचं ॲडमिशन करायला पैसे नाही.
आम्हाला 4 महिने पेमेंट नाही आम्हाला. आमच्या मुलाबाळांचं ॲडमिशनचं कसं व्हायचं?
काय प्रॉब्लेम काय भाऊ तुझा? ये पुढे. काय नाव तुझं?
संतोष देडगे.
संतोष धेडगे. काय प्रॉब्लेम काय तुझा?
4 महिन्यापासून पेमेंट नाही आहे.
हा,
प्लस आपलं पोरांचं शिक्षण आहे, शिक्षणाचा खर्च वाढलेला आहे. जसे जसे पोरं वर्ग वर्ग चेंज होतो तसं तसं शिक्षण वाढत चाललेलं आहे, खर्च लागतो. आणि महागाईच्या हिशोबाने आता 4 महिन्यापासून पेमेंट झालेला नाही आहे.
अशी ह्या चांदवड नगर परिषदेमध्ये अशी ही मोठी शोकांतिका निर्माण झालेली आहे. कारण ह्या जे मुलं आहे या अतिशय कष्टाचे आणि कष्टाने काम करता व अतिशय प्रामाणिकपणे काम करता. ये काय नाव तुझं बाळा? ये पुढे इकडे.
हा, काय काय प्रॉब्लेम तुझा? पगार नाही. 4 महिने झाले यांचा पगार नाही. जो तो तेच सांगतो. आज हे मुलं, यांना लहान लहान मुलं आहे, सकाळी जेव्हा कामावर येतात हे मुलं, तर सायंकाळी जर सुट्टी जर झाली तर यांचे मुलं यांची वाट बघत असता का आपले पप्पा आपल्याला 5 रुपयाचा काहीतरी खाऊचा पुडा घेऊन येतील. पण हे सुद्धा 5 रुपये सुद्धा ह्या मुलांकडे राहत नाही. हे जे कर्मचारी आहे तर यांनी कोणाकडे न्याय मागायचा असा मोठा प्रश्न पडलेला आहे. असा इकडे काय नाव इकडे बाळा तुझं, ये पुढे, ये ना इकडे पुढे, ये पुढे, ये रे पुढे, हा ये पुढे, काय नाव तुझं? या पुढे, ये पुढे, काय नाव सांगा तुमचं? अशोक देवराम कुराडे. म्हणजे बघा काय प्रॉब्लेम काय बाबा. आणि हे जे मुलं काम करताना हे फक्त अधिकाऱ्यांचे शब्दाचे भुकेले, यांना काय फार मोठ्या अपेक्षा नाही, यांना काय फार मोठ्या अपेक्षा नाही. यांना परमनंट करून घेतील, यांना कायमस्वरूपी ऑर्डर करून देतील. फक्त साहेबांनी यांना जर प्रेमाने जर सांगितलं ना बाबा ते वार्ड साफ करून घे, स्वच्छता करून घे, तर ते रात्र पहाट बघत नाही हे मुलं काम करता. आणि त्यांच्या हातामध्ये पगार नाही. सोमवार सारखा बाजाराचा दिवस आहे, पगार करता येऊन राहिला या लोकांना. सकाळपासून आज या लोकांनी कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन ठेवलेलं आहे. त्यांना मी एकच सांगितलं कर्मचाऱ्यांना, बाळांनो मला सांगितलं पाहिजे होतं काल तुम्ही, आपल्याला काम बंद करून चालणार नाही, लोकांच्या आरोग्याच्या समस्या आपल्याला जपायच्या आहे. इथल्या अधिकाऱ्यांना लोकांशी काय घेणं देणं नाही, लोक तळातळा जरी गेले तरी काय घेणं देणं नाही, लोकांना लोक मूर्तीमुखी जरी पावले तरी अधिकाऱ्यांना घेणं नाही. कारण इथे मच्छरांचा प्रादुर्भाव पण मोठ्या प्रमाणामध्ये ह्या चांदवड शहरामध्ये वाढलेला आहे. काही नाही घेणं, म्हणून हे लोक रात्रंदिवस काम करता, कष्ट करता. कुठली वाढची समस्या असो, गटरीची समस्या असो, स्वच्छतेची समस्या असो, पूर्णपणे पार पाडत असता हे लोक. आणि आज त्यांच्या कुटुंबामध्ये पगार नाही, ठेकेदार त्यांना दमदाटे देतो, दादागिरी करतो. त्यांनी जर पगार मागितला तर ते म्हणता कर्मचारी आम्हाला दम देता, दादागिरी करता. अहो जर दम दिला असतं तर यांनी 7 ते 8 वर्ष काम केलं असतं काय आपल्या नगर परिषदेमध्ये काम केलं असतं? आज परिस्थिती वाईट निर्माण झालेली. हा मुलगा कुठला भाऊ तू?
माझं गाव दहिवड, मी देवळा तालुक्यातला आहे.
का
मला येताना 25 किलोमीटर यावं लागतं रोजचं आणि एक पगार झाले 4 महिने कोणाचेच नाही झाले. अशी परिस्थिती आमची नगरसेवक.
किती मुलं तुला भाऊ?
दोन, एक मुलगा एक मुलगी.
हा दैवडहून येतो, म्हणजे किती किलोमीटर आहे इथनं?
25.
आज 25 किलोमीटर. पगार काय तुला?
7,000 भेटतात.
7,000 नगर परिषद पगार देती ठेकेदार. 22 कर्मचारी इथे. आता रजिस्टर जर चेक करायला गेलो तर कर्मचारी 22 पेक्षा 50 दिसतील तिथे. फक्त निधी लाटायचा, खायचा आणि ताजं व्हायचं. 25 किलोमीटर लांबून मुलगा येतो, येणार जाणार 50 किलोमीटर, 50 किलोमीटर जातं. गावात गाडी फिरते ती वेगळी, आणि 60 किलोमीटर होता पूर्ण. रोजचं पेट्रोल किती जातं?
कितीचा? 80 रुपयाचं. म्हणजे आपण जरी धरलं तर 3000 रुपयाचं किंवा 2500 रुपयाचं धरली, हातात किती भेटतं या माणसाच्या? 7,000 म्हटलं तरी 4-4,500 रुपये पेमेंट. त्याच्या मुलांचं कुटुंबाचं पालन पोषण हा मुलं कसा करणार? म्हणजे गरिबांचे सुद्धा हाय घ्यायचे आपण. ह्या मुलांनी करोना महामारी असताना माझ्या ह्या चांदवड शहरामधल्या माता बहिणी सुद्धा कर्मचारी म्हणून काम करता, त्यांनाही पगार दिला गेले नाही. आता हे जे मुलं आहे सकाळपासून काम बंद केलेलं आहे आणि ठेकेदार पळून गेला, ठेकेदाराने विचारलं सुद्धा नाही.
ठेकेदाराने झुकून पाहिलं नाही अजून.
ठेकेदार आलेच नाही का?
नाही आले ठेकेदार, नाही आले ठेकेदार, नाही आले.
नाही का? काय नाव तुझं? ये इकडे पुढे. सोमनाथ दत्तू गायकवाड का? हा, काय झालं तुझा प्रॉब्लेम बाळा?
3 महिन्याचं पेमेंट.
3 महिन्याचा पगार तुला दिलेला नाही का? 4 महिन्याचा पगार तुला अटकलेला. हा, इथे उभं राहा. तुझं काय बाळा?
माझं नाव शुभम विजय कदर आहे. माझा 4 महिने पेमेंट
बघितलं काय? घरी कोण कोण आहे तुझ्या?
आई वडील बहीण.
बघा, चांदवड शहरामध्ये रोजगार नाही, ह्या तालुक्याला रोजगार नाही, पाण्या इथे पाऊस नसल्यामुळे मोठं दुष्काळाचं सावट होतं, कामधंदे नाही. कुठून येतो बाळा तू? भोयगावहून येतो, 15 किलोमीटर अंतराहून जायचं, 15 किलोमीटर 30 किलोमीटर अंतर होतं. मग आता विचार करा तुम्ही, याला जर पेट्रोल जर एवढे पैसे जर गेले तर हा कमवल काय? आणि गेल्या 4 महिन्यामध्ये पगार नाही, मग याचं पालन पोषण कुटुंबाचं कोण करणार आहे? घरी काय शेती वगैरे आहे का तुला? काय नाही. म्हणजे आपली उपजीविका फक्त याच्यावर आहे, फक्त याच्यावर आहे, ह्या कामावर. ह्या लोकांनी जर काम केले नाही तर गाव आमचा वार्ड अस्वच्छता जाणवेल, नाल्या गच्च भरतील, गटरी साफ होणार नाही, कचरा गाड्या गावात फिरणार नाही. आज हे मुलं पूर्ण घाणेरडं काम करत असतात. आपल्याला 2 मिनिटं जर एखादा कुत्रा मरडून जर पडलं त्याचा घाणेरडा वास सहन होत नाही, आपल्याला त्या वासामुळे उलट्या होता, मळमळ होती. आणि हे मुलांना जर फोन जर केला तर तात्काळ हे मुलं तिथे पोहोचतात, सफाई कर्मचारी, आणि आपल्या जीवाची पर्वा करत नाही. रात्री बेरात्री ते लोक ते डुकरं कुत्रे काही मरले असं ते उचलता आणि टाकता. मग यांना जर आजार जर झाला का, यांच्यापासून यांच्या कुटुंबालाच काही आजार झाला तर याला कोण भरपाई देणार आहे? कोण भरपाई देणार आहे याला? असा मोठा प्रश्न ह्या नगर परिषदेमध्ये पडलेला आहे. चांदवड शहरामध्ये विकासाच्या कामावर बोलायचं नाही, पूर्ण ठप्प पडलेला आहे. अरे ह्या कर्मचाऱ्यांनी कष्ट केलेलं आहे. करोना महामारीमध्ये ह्या लोकांचं फार मोठं योगदान आहे. ह्या लोकांनी आपल्या जीवाची कुटुंबाची पर्वा नाही केली. 2-3 वेळा मी हा याच्यासाठी बोलतोय का यांनी डेड बॉड्या उचल, हे कर ते कर, त्यांना करोना काळातला पगार मिळाला का रे तुम्हाला?
नाही भेट.
ठेकेदारांनी कसं रस प्यायचा कर्मचाऱ्यांचा, कसं लुटून खायचं बघा. या कर्मचाऱ्यांना पगार सुद्धा दिलेला नाही करोना काळामध्ये. आणि मोठी मोठी या पोरांना दिवाळीच्या सुट्ट्या नाही, दिवाळीचा बोनस नाही. मग या लोकांनी कोणाकडे कोणाकडे न्याय मागायचा, कोणाकडे पैसे मागायचे? आज यांचे लेकरं बाळ रस्त्यावर आलेले, हे तरी कर्मचारी आता रस्त्यावर आलेले, बाकीचे कर्मचारी येत आहे, अजून कर्मचारी येत आहे. कसा मोठा प्रश्न पडला. अरे मी ह्या लाईव्ह माध्यमातून जे पण महाराष्ट्रामध्ये सफाई कर्मचारी म्हणून काम करत असेल, अधिकाऱ्यांच्या गोड बोलण्यावर काम करू नका. ढोर मेहनत होती तुमची वाली, या लोकांची पण रोजगार नसल्यामुळे मजबुरीमुळे आपल्याला काम करावं लागतं, पण त्या लोकांना जाणीवच नाही तर काम करता कशाला, दुसरीकडे काम करा. संतापजनक वातावरण होतं, तुमचं आरोग्य धोक्यात टाकता, तुम्ही काम करता आणि हे तुम्हाला पगार देत नाही. त्याच्यामध्ये हॅरेसमेंट किती ह्या लोकांना. थोडा जरी उशीर झाला तर यांचा खाडा लिहिला जातो, खाडा लिहिला जातो ह्या लोकांचा. खाडा होतो का तुमचा असा कधी उशीर जर झाला तर? दिवाळीच्या काही सुट्ट्या बोनस मिळतो का तुम्हाला? सुट्ट्या नाही, बोनस नाही. जेवढे पण महाराष्ट्रातले जेवढे पण कर्मचारी असेल, नगर परिषदेमध्ये असेल, ग्रामपंचायतमध्ये असेल, कॉन्ट्रॅक्ट बेसला असेल, कंत्राटी कर्मचारी असेल, या माध्यमातून सर्व कर्मचाऱ्यांना जिथे पण अन्याय होत असेल तिथे राजाभाऊ आहिरे मी सतत तुमच्या पाठीशी आहे. आणि ह्या लाईव्हच्या माध्यमातून मी आदरणीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना सुद्धा सांगतो, हे ठेकेदार ताजे करण्यापेक्षा ह्या कर्मचाऱ्यांना पगार द्या तुम्ही. हे ठेकेदारांना आपण पगार देतो, कॉन्ट्रॅक्ट काढतो, हे ताजे होता. आणि या बिचाऱ्यांना जिथे 15,000 रुपये पगार असेल तिथं यांना 7,000 रुपये देण्यात येतो, 6,000 रुपये देण्यात येतो. पूर्ण कष्टाचा पैसा यांचा लुबाडताय तुम्ही, कष्टाचा पैसा यांचा घेताय. हे ठेकेदार ताजे होत आहे. मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे का साहेब, तुम्ही हे कॉन्ट्रॅक्ट काढण्यापेक्षा ह्या लोकांनी 7 ते 8 वर्षे काम केलेले ह्या नगर परिषद कार्यालयामध्ये या लोकांना कायमस्वरूपी तुम्ही कामावर घ्या, कायमस्वरूपी कामावर घ्या. हे प्रायव्हेट टेंडर बंद करून टाका आणि या लोकांना परमनंट करा आणि यांना कायमस्वरूपी कामावर घ्या. या लोकांना साहेब यांना जर प्रामाणिकपणे जर यांना परमनंट दिलं, कायमस्वरूपी जर यांना जर ऑर्डर दिली तर हे लोक अतिशय प्रामाणिकपणे काम करतात आणि करत राहतील या ड्युटी. महाराष्ट्रभरातले जेवढे पण सफाई कर्मचारी असेल, जे पण कॉन्ट्रॅक्ट मध्ये असेल, परत सांगतो मुख्यमंत्री साहेबांना जास्तीत जास्त हा व्हिडिओ माझा व्हायरल करा मित्रांनो, सीएम साहेबांपर्यंत पोहोचवा. आणि जेवढे पण साहेब तुम्हाला विनंती करतो, आज आमच्या महाराष्ट्राला एक चांगले मुख्यमंत्री लाभलेले आहे एकनाथराव शिंदे साहेब, तसेच अजितदादा साहेब, तसेच आमचे देवेंद्र फडणवीस साहेब, एक लोकप्रिय नेते आम्हाला ह्या महाराष्ट्राला मिळाले आहे. आणि साहेब तुम्हाला मी ह्या लाईव्ह याच्यासाठी सांगतो, जेवढे पण महाराष्ट्रामध्ये हे प्रायव्हेट टेंडरमध्ये जे काम करत असेल कर्मचारी साहेब, त्यांना आमची कळकळीची विनंती आहे का तुम्ही यांना परमानंट करा आणि यांना कायमस्वरूपी ऑर्डर द्या. साहेब आपल्या जीवाची पर्वा नाही करत हे लोक, अतिशय घाण नाल्यामध्ये उतरता, गटरीमध्ये उतरता आणि काम करता साहेब हे लोक. कुठे पण आता हे पावसाळा येईल तर हेच लोक आपला जीव वाचवायला पडणारे, गटरीमध्ये उतरणारे, नाल्यांमध्ये उतरणारे, कुठे काही मेलं तर हे तिथे पोहोचणारे साहेब. आज यांना 4 महिने झाले साहेब, इथे यांना पगार दिला गेलेला नाहीये. आज यांची उपजीविका कशी चालेल, यांचा पालन पोषणचा खर्च कोण करेल, यांचे मुलं, त्यांच्या मुलांचं ऍडमिशन करायचंय. आज या मुलांजवळ पैसे आहे का रे तुमच्याकडे? पैसे नाही साहेब. अतिशय संताप वाटतो. शासन अधिकारी कोणी काम करत नाही साहेब, वरतून कॉल आल्याशिवाय फक्त मलमपट्टी लावता. यांना उडवडीचे उत्तर दिले का तुम्हाला पगार देऊ. यांनी आज काम बंद केलेलं आहे चांदवड शहरामध्ये. त्यांना मी एकच सांगितलं, बाळांनो काम बंद नव्हतं ठेवायला पाहिजे. या अधिकाऱ्यांना लोकांच्या आरोग्याची काही घेणं देणं नाही. आपल्याला लोक आमचे वाचले पाहिजेत, शहरामधले, आमच्या तालुक्यातले, आमच्या नाशिक जिल्ह्यातले, आमचे महाराष्ट्रभर लोक वाचले पाहिजे. म्हणून आम्हाला लोकांचे जीव महत्वाचे. चालू बंद केलेले काम तुम्ही चालू करा आणि जो पगार असेल साहेब तुम्ही यांना लवकरात लवकर द्या. अशी मोठी यांची व्यथा आहे साहेब. असा मोठा प्रश्न पडलेला आहे. महिने झाले यांचा पगार नाही. तुझा बाळा
प्रथमेश अरुण मगदे 4 महिन्यांचा पेमेंट नाही.
अशी मोठी परिस्थिती निर्माण झालेली आहे. काय करणार हे मुलं? कोणाकडे न्याय मागणार? आपली उपजीविका चालवण्यासाठी कोणाकडे जाणार? ह्या चांदवड तालुक्याला रोजगार नाहीये. जास्तीत जास्त हा हिडो महाराष्ट्रभर आणि सीएम साहेबांपर्यंत पोहोचवा. ह्या गरिबांच्या जेवढे पण महाराष्ट्रामध्ये सफाई कर्मचारी असेल त्यांच्या व्यथा साहेब पुन्हा पुन्हा साहेब सांगतोय का जेवढे पण महाराष्ट्रामध्ये जेवढे कर्मचारी असेल हे टेंडर काढून हे ठेकेदार ताजे करण्यापेक्षा ह्या लोकांना कायमस्वरूपी करा साहेब. हे लोक जर कायमस्वरूपी जर गेले तर यांना चांगली उपजीविका मिळेल, उपजीविका म्हणतो यांना चांगला स्टँड निर्माण होईल आणि आपला कुटुंबाचं पालन पोषणाची जबाबदारी ह्या पालन पोषण एक चांगल्या स्वरूपामध्ये हे लोक करतील. यांना पूर्णपणे कामाची पूर्णपणे जबाबदारी माहिती आहे. असा मोठा निर्माण झाला प्रश्न. बाळा तुझं काय?
अविनाश आहिरे, मी ऊस सोडून येतो. आज माझ्या फॅमिलीमध्ये मी करता असल्यामुळं आई वडील माझे म्हातारे, तर सर्व फॅमिलीची जबाबदारी माझ्यावर आहे. तर असे जर 4 महिने जर पगार झाले नाही तर आमच्या फॅमिलीवर ही उपासमारीची वेळ आली. तरी मी साहेबांना विनंती करतो की आमचे पगार हे लवकरात लवकर देण्यात यावे.
अशी परिस्थिती निर्माण झालेली, अतिशय संतापजनक वातावरण झाले. संताप पण वाढतो, मनस्ताप पण होतो या गोष्टी, या गरिबांच्या व्यथा. अहो या लोकांना कष्ट करताय तुम्ही, कष्ट घेताय, कष्ट घेताय लोकांचा तुम्ही. 4 महिने म्हणजे साधी जो गोष्ट आहे का? घरात किराणा आहे का बाळांनो तुमच्या? सोमवार सारखा बाजार असतो, प्रत्येक घरामध्ये कुटुंबाला असं वाटतं का बाजार येईल, बाजार येईल. हे मुलं आता खाली हात घेऊन जाणार का? अधिकारी 2 शब्द बोलणार, हा भेटून जाईल तुमचा पगार. आपल्याला एसी मध्ये बसायचंय, पण गरीबा जाऊन कष्ट घेत आहे आपण. नाही आपला पगार झाला तर द्या ना गरिबांचा पगार पूर्ण करा साहेब. लवकरात लवकर ह्या जे पण कर्मचारी असेल तर यांचा पगार 4 महिन्याचा जो पण असेल, 4 महिन्यामध्ये तुम्हाला थोडीफार मदत काय केली का त्यांनी?
नाही नाही, काहीच नाही.
नाही केली का? काहीच नाही मदत केली तुम्हाला. ठेकेदार आज निघून गेलेला आहे. ठेकेदार इथे ड्युटी नसल्यामुळे इथून ठेकेदार निघून गेलेला आहे. मित्रांनो, जिथे जिथे अन्याय होईल तिथे मी पाठीशी तुमच्यापणे खंबीरपणे उभा आहे मित्रांनो. आणि जोपर्यंत ह्या कर्मचाऱ्यांना पगार मिळत नाही तोपर्यंत मी पण शांत बसत नाही. तात्काळ मी पुन्हा जिल्हाधिकारी साहेबांना सुद्धा विनंती करतो, साहेब या चांदवड नगर परिषदेकडे लक्ष द्या आणि जे पण हे टेंडर जे काढलेले असेल, ज्या टेंडरने ज्या ठेकेदाराने ह्या कर्मचाऱ्यांचा जो पगार थांबवून ठेवलेला आहे 4 महिन्यापासून, ते ह्या लोकांना पगार कोण देईल, यांची उपजीविका कसा चालणार, असा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे यांच्या पुढे. काय करायचं असा एक यांनी सगळं पत्र पण तयार केलं मुलांनी आणि सगळ्या काही गोष्टी बरोबर लिहिलेल्या आहे. वेळेवर पगार नाही यांचा, काही दिला जात नाही म्हणजे. आणि महत्वाचा एक प्रश्न, जे पण कर्मचारी महाराष्ट्रभर व याच्यामध्ये करत असेल कर्मचारी काम आपल्या चांदवड नगर परिषदेमध्ये, यांचा मेडिकल इन्शुरन्स सुद्धा नाही, यांची मेडिकल तपासणी सुद्धा नाही. म्हणजे यांचं आरोग्य तपासलं तर पाहिजे या लोकांचं. एवढं घाणेरडं काम करता हे, म्हणजे यांचं आरोग्य कोण तपासेल? आरोग्य सुद्धा तपासणी होत नाही, मेडिकल सुद्धा यांची केल्या जात नाही यांना. ह्या आता एवढं गवत वाढलेलं आहे शहरामध्ये, पाऊस पडल्यामुळे ना, पाऊस झाल्यामुळे गवत वाढलेले, नाल्या गच्च भरलेलं आहे, त्याच्यामध्ये साप सर्प रस्त्यावर येत आहे. यांना किट आहे का तुम्हाला? कपडे घालायला बुट वगैरे काही किट, रेनकोट वगैरे अमुक धमुक
काय नाही, काय नाही.
अशी परिस्थिती आहे या चांदवड नगर परिषदेमध्ये. फक्त यांना गाईड बोलायचं, कर्मचाऱ्यांवर दमदाट्या द्यायच्या, ठेकेदाराने काम करून घ्यायचे, काम करून घ्यायचं, काम करून घ्यायचं या ठेकेदाराकडून, आणि काम झालं का बास. त्याच्यामुळे काय होतंय, जिथे जिथे अशा काही जर गोष्टी घडत असेल, आम्ही यांना आज सर्व अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेले माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने व राजाभाऊ आहिरे मी स्वतः या चांदवड शहरामधून माझ्या वतीने मी निवेदन दिलेलं आहे. मित्रांनो, जिथे जिथे माझी गरज भासेल मी तिथे आहे तुमच्या पाठीशी. मुलांना 4 दिवस झाले ते राजाभाऊ तुम्ही या या वाट बघत होते, आज ते आले मुलं, पण तात्काळ म्हटलं चला आता त्यांचं काय बघू, मिळालं उत्तर. आता इथे काय हे बघा, हे कार्यालय बघा, नगर परिषद कोणी नाही तिथे. हे आमच्या चांदवडची नगर परिषद आहे, चांदवडची नगर परिषद आहे ही आमची.
कोणी आहे का?
कोणी नाही, नाही ना, मध्ये पण नाही, नाही का? या या इकडे या, चला या मध्ये या. ही नगर परिषद बघा, कर्मचाऱ्यांना कोणाकडे न्याय मागणार हा एक मोठा प्रश्न आहे. या इकडे
मोबाईल घेऊन जायना मागं
या, हे बघा, या मध्ये या नगर परिषदेमध्ये बघा इकडे इकडे पण कोणी नाही, दरवाजे जरी लावले इकडे कोणी कर्मचारी नाही, काही नाही. कॅबिन चालू आहे, लाईटी चालू आहे, मस्त. आपण फी भरतोय ना, पट्ट्या भरतोय, नळ पट्ट्या घेता येते, बरोबर घेता येते, लाईटी फॅन चालू आहे, फक्त बघा वीज बिल चालू आहे शासनाची, फक्त लोकांचा रसकस काढणं लावला यांनी. या इकडे या, जाऊ द्या, सरळ येऊ दे. या ही अशी परिस्थिती या नगर परिषदेमध्ये, या नगर परिषद कार्यालयामध्ये चालू आहे. काही कोणी दिसत नाही, कर्मचारी नाही, कॅबिन नाही. पुन्हा बघून घ्या, आलेले लोक बसलेले फक्त, काय प्रॉब्लेम नाही. चला पुन्हा बाहेर चला, आम्ही जातो आता बाहेर या. अशी ही परिस्थिती आहे. लाईव्ह कॅमेरा चालू आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवला आहे कर्मचारी बघा. अहो वाईट वाटतं ह्या गोष्टीचं, काय काय घेऊन जाणार आहे घरी, काय घेऊन जाणार. आता त्यांना सांगितलं पगारच द्यायला कोणी नाही, नगर परिषदेमध्ये कोणी नाही, तर ते कोणाकडे न्याय मागणार, पगार कोणाकडे मागायचा, हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि होतोय. आता नगर परिषद जर कोणी असलं तर आपण त्यांना विचारलं असतं तर पगार द्या या लोकांचा, तुम्ही कोणी सापडत नाही. सकाळपासून हे लोक इथे उपाशी तापाशी बसलेले.
पुन्हा मित्रांनो, आता पुन्हा एकदा मी विनंती करतो साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना, साहेब जिथे पण हे महाराष्ट्रभर जिथे पण हे असे कर्मचारी सतत कष्ट करत राहतात त्या लोकांना माझी कळकळीची विनंती राहील का तुम्ही यांना कायमस्वरूपी करा, हे प्रायव्हेट टेंडर, प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्ट बंद करा. याच्यामध्ये गरिबांवर खूप मोठा अन्याय होतोय. असे जे कष्टाने सातत्याने जे कष्ट करत राहता, सातत्याने जे कष्ट करत राहता, हे जे मुलं जे सातत्याने कष्ट करत राहतात साहेब, यांच्यावर खूप मोठा अन्याय होतो, खूप मोठा अन्याय होतो.
पैसे नाही राव.
काय झालं
तोंडाला
बघा, आता हा मुलगा काम करत होता, तो मुलगा बोलला, आता काय आलं बाळा तुला? आता हा घाणेरडं काम करतो, म्हणजे गटरी वगैरे साफ करायचं वगैरे सगळं काही. तर आता याच्या चेहऱ्यावर बघा, याच्या चेहऱ्यावर पूर्णपणे काय उभरलेलं बघा, पूर्णपणे उभरलेलं आहे. तर त्या मुलाला आज तो म्हणतोय का दवाखान्याला सुद्धा पैसे नाही, दवाखान्याला सुद्धा पैसे नाही. चेहऱ्यावर बघा, म्हणजे असं घाणेरडं काम कुठे इचू काटा मच्छर डास वगैरे चावत असेल तर इथे त्या मुलांचा उपचार करायला सुद्धा पैसे नाही. मग या न्याय कोणाकडे मागणार? अशी मोठी परिस्थिती आहे. आता त्याला प्रत्येकाच्या व्यथा खूप आहे. महाराष्ट्रभर सांगतो मी तुम्हाला, जेवढे पण कर्मचारी असेल त्यांच्यावर जर असा जर अन्याय जर होत असेल तर कदापि आमचे Republican Party of India Athawale गट कदापि सहन करून घेणार नाही. आम्हाला जर ह्या अशा कर्मचाऱ्यांवर जर कुठे जर अन्याय जर होत असेल तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये पॅन्थर आंदोलन काय असतं ते केल्याशिवाय राहणार नाही. हे असे चालतं काय? अरे हे गरीब मुलं आहे, कष्टकरी मुलं आहे, गोरगरिबांचे मुलं आहे, ते मुलं आज इथे काम करताय, काम करून काय मिळतंय त्यांना? सकाळचे मुलं येतात तर सायंकाळपर्यंत काम करत राहतात इथे, आणि पगार नाही त्यांना, बिनपगारी. आणि त्याच्यामध्ये अधिकारी हे काम करा ते काम करा, सातत्याने त्यांचं काम जोरात चालू असतं, पण त्यांच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही कोणाला, अधिकाऱ्यांना वेळ नाही. अधिकारी जाणून बुजून या लोकांकडे दुर्लक्ष करता, दुर्लक्ष करत आहे. संताप वाटतो या गोष्टीचा, का असा कोणावर दिवस नको आहे. आणि पुन्हा एकदा मी या माध्यमातून मी राजाभाऊ आहिरे, जिथे जिथे असा अन्याय होईल मी आहे तिथेच आहे. त्या मुलांना पण विश्वास फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर तिथे आलो, ठीक आहे. त्यांचा जोपर्यंत आता मी पगार देत मिळत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही, त्यांना पगार काढूनच देऊ.
आणि लवकरात लवकर या नगर परिषदचे जे पण अधिकारी, मुख्य अधिकारी असेल, तो संगनमताचा जो ठेकेदार असेल, ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे या कर्मचाऱ्यांचं, त्यांनी तात्काळ ह्या लोकांचं उद्याच्या उद्या बिल करावं. उडवाउडवीचं उत्तर काय देऊ नये त्यांनी. आणि माझी जिल्हाधिकारी साहेबांना पुन्हा विनंती आहे का ह्या ते आता सांगताय का जिल्हाधिकारी काय साहेबांकडे आमचं निवेदन आमचं आम्ही वरती पाठवले, वरतून मंजूर नाही झालेले. जिल्हाधिकारी साहेबांना सुद्धा माझी कळकळीची विनंती आहे, साहेब या कष्टकऱ्यांचे जर बिल अटकेला असेल, पगार अटकेला असेल तर लवकरात लवकर पास करा, पास करा. आणि ह्या गोरगरीब कर्मचाऱ्यांना, हे सफाई कर्मचारी तुमचे आहे आणि ह्या कर्मचाऱ्यांना तुम्ही न्याय, योग्य तो न्याय द्या. मित्रांनो, चला लवकरात लवकर तुम्ही न्याय द्या. आता सगळ्यांच्या मी ह्या कर्मचाऱ्यांच्या व्यथा जाणून घेतलेल्या आहेत, खूप बोलले. अक्षरशः त्या मुलांना मी सकाळपासून बघत होतो, अश्रू अनावर झालेले, अश्रू अनावर काही मुलं तर रडत होते इथे. त्यांच्या व्यथा जेव्हा मी ऐकल्या तेव्हा रडायला ते मजबूर झाले. का रडत होते ते का बाबा अशी अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, तर लवकरात लवकर यांना पगार देण्यात यावं व जोपर्यंत यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. यांचा जोपर्यंत पगार यांच्या अकाउंटला पडत नाही. आणि मित्रांनो, मी तुम्हाला एकच सांगायला जाऊ द्या, आज ह्या माध्यमातून का होईना, ह्या माध्यमातून का होईना, आपण बोलू बरं का, ह्या माध्यमातून का होईना मित्रांनो, या काय आहे, ह्या चांदवड शहरामध्ये असेल, महाराष्ट्रभर असेल, अधिकाऱ्यांना लोकांशी काही घेणं देणं नसतं. व स्वच्छता तर स्वच्छता, गटर घाणी तर घाण, लोक मरताय मरू द्या, चांदवडमध्ये मच्छरांचा प्रादुर्भाव वाढला तर वाढू द्या, डेंग्यूनी मच्छर मरत लोक मरत असेल तर मरू द्या. या अधिकाऱ्यांना काही घेणं देणं नसतं, या अधिकाऱ्यांना काही घेणं देणं नसतं, त्यांना काही घेणं नसतं. आपल्याला याचीच बसायचं आहे, पगार मिळणार आहे, आपण घरी जायचं, आयटीत बॅग घेऊन यायचं, आयटीत जायचं, रुबाबात राहायचं. यांच्या कार्यालयामध्ये या चांदवडच्या लोकांना समस्या घेऊन यायला सुद्धा भीती वाटती. जो येतो तो अधिकारी आपली कॅबिन सरळ करून घेतो. मी आता पहिले माझा मुद्दा क्लिअर करतो मित्रा. हे बघा, तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, अधिकाऱ्यांना या लोकांच्या आरोग्याशी काही घेणं देणं नाहीये. आपल्याला काम बंद करून चालणार नाही. आपण पुन्हा तुम्ही आज जरी काम बंद केलं असेल पण उद्या कामावर या तुम्ही, तुमचा पगार काढून द्यायची जबाबदारी पूर्णपणे माझी आहे आणि मी काढून दिल्याशिवाय मी गप्प बसत नाही. पण आपल्याला ह्या चांदवड शहरातल्या शहरवासियांचं आरोग्य महत्वाचं आहे. त्यांचं आरोग्य जर जपलं तर आपण काहीतरी जीवनामध्ये येऊन चांगलं काम तरी केलेलं आपल्याला एक समाधान वाटेल. म्हणून आपल्याला उद्या तुम्ही काम चालू करा आणि येणारा मी उद्या त्या अधिकाऱ्यांना विचारतोच का बरं यांचा पगार दिला जात नाही. आता तर कोणीच नाही, कोणीच नाही त्या नगर परिषदेमध्ये. म्हणून आपण विचारू, तुम्ही तुमच्या काम चालू करा. आपल्याला कुठे गावामध्ये अस्वच्छता नका दिसू देऊ. गाव अतिशय सुंदरपणे तुमची जी पण स्वच्छता असेल ते दिसू द्या मित्रांनो. आणि हे जे मुलं काम करतात, कामाला नाही म्हणत नाही, यांना हे प्रेमाच्या भुकेली. यांना जर म्हटलं ना बाळा जा ते काम करून घे, ते आतुरतेने पळत पळत येतात आणि ते काम करतात. ते हा मुलगा असेल, हिच्या असेल ना, हे पण यांना जर सांगितलं बाबा हे काम कर, ते अतिशयपणे येता आणि काम करून घेता. आणि महत्वाची गोष्ट आज माझा लाईव्ह होत आहे. मला आता अतिशय त्या मुलांचं मी जेव्हा वाईट परिस्थिती बघितली, सकाळपासून पोरांनी अन्न नाही पोटामध्ये, जेव्हा बघितलं मी, मला यार म्हटलं हे काय मुलं, अरे जे मुलं कष्टाचं काम करतात त्यांना पगार दिला जात नाही. ते मला कुठेतरी वाईट वाटलं. मी सुद्धा मला माझं महत्वाचं काम होतं नाशिकला, पण मी म्हटलं माझं महत्वाचं काम महत्वाचं काही नाही, हे मला महत्वाचे गोरगरिबांचे कष्टकऱ्यांचे पगार अडकलेले ते माझ्यासाठी फार महत्वाचं आहे. जो येणारा अधिकारी इथे मुख्य अधिकारी येऊ द्या, जो येणार तो आपली कॅबिन पहिले बनवतो, पहिले कॅबिन बनवतो. कॅबिनमध्ये यायला लोकांना समस्या घेऊन यायला भीती वाटती. शासनाचा निधीचा तुम्ही गैरवापर करताय. इथे ग्रामसभा लावली का, आढावा बैठक घेतली का, वार्ता फलक लावला का, आलेला निधी कसाही खर्च करायचा, आलेला निधी कसाही लावून द्यायचा. कॅबिन मधले बसणारे लोक शाव आणि बाहेर उभे राहणारे कोण? आमच्या माता बहिणीला कार्यालयामध्ये जर यावाला येत काही समस्या जर घेऊन जर जायचं असेल ह्या कार्यालयामध्ये तर त्यांना पायातली चप्पल काढून जावं लागतं. मग हुकुमशाहीचं राज्य चाललो काय? हुकुमशाहीची नगर परिषद आहे, हुकुमशाहीची नगर परिषद आहे का? लोकशाही कुठे आहे? याच्या पुढे असं चालू देणार नाही. आणि माझ्या माता बहिणीचा जर अपमान जर होत असेल तर कदापि सहन करून घेतल्या जाणार नाही. त्याला पॅन्थर स्टाईल शिकवल्याशिवाय राहणार नाही. राजाभाऊ आहिरे म्हणता मग मला माता बहिणीचा जर अपमान जर होत असेल तिथे तर. मित्रांनो, इथे इथे मी आज तुम्हाला सांगतो, काम चालू ठेवा आणि हा जास्तीत जास्त व्हिडिओ लाईव्ह आहे, साहेबांपर्यंत पोहोचवा, मुख्यमंत्री साहेबांपर्यंत. आणि साहेब पुन्हा एकदा विनंती करतो, आणि ह्या गोरगरीब कष्टकरी सफाई कर्मचाऱ्यांना तुम्ही न्याय द्या, न्याय द्या. पुन्हा आज मुंबई असेल, महाराष्ट्रभर असेल, हेच कर्मचारी गटारीमध्ये उतरणार आहे आणि गटारीतून काम करणार आहे. पाण्याचा पूर आहे तर मध्ये सर्प आहे, याचा सुद्धा यांना विचार नाही राहत. पण हे आपला स्वतःच्या कुटुंबाचा जीव धोक्यात टाकून, आपला कुटुंब आपला स्वतःचा जीव धोक्यात टाकून हे सतत रात्रंदिवस काम करत राहता. कधी मुलांना फोन केला तर पोरं प्रत्येक वार्डमध्ये पोहोचतात आणि काम अतिशय चांगलं आणि सुंदर आणि सुरळीत काम करत असतात. महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे कर्मचाऱ्यांवर जर अन्याय जर होत असेल, या राजाभाऊ आहिरेला आवाज द्या, नक्की तुमच्या पाठीशी उभा राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय बुद्ध.